अंतरवाली सराटीतून जे ओबीसी आरक्षणाच्या विरोधात षडयंत्र सुरू केलं, आम्हाला शिक्षण आणि नोकऱ्यात आरक्षण हवंय अशी मागणी करणारा पाचवी नापास खरजुरा कुत्रा मराठा समाजाच्या शिक्षण आणि नोकरीतल्या आरक्षणाला विरोध करत नाहीत, करणारही नाहीत. मी आज मंचावरून सांगतोय की शिक्षण आणि नोकरीतल्या आरक्षणाला गरीब मराठ्यांच्या मुलांना जर शिक्षण आणि नोकरी मिळत असेल तर आम्ही शंभर टक्के आज सुद्धा पाठिंबा आमचा आहे. परंतु या राज्यातील सर्व जातीवादी प्रस्थापित नेत्यांच्या इशाऱ्यावर चालणारा हा स्वयंघोषित योद्धा, आपल्या ओबीसी नेत्यावर गलिच्छ गरळ ओकणारा योद्धा म्हणतो म्हणून घेणारा, यांनी वेळोवेळी भूमिका बदलत ओबीसीतूनच आरक्षण हवंय. ज्यांनी बीड जाळलं, ज्याच्या झुंडशाहीनं गुंडगिरीनं बीड सारख्या शहरामध्ये हॉटेल जाळण्याचं काम केलं, सोनार समाजाचं दुकान फोडलं, माझ्या नावी समाजाचे दुकानं फोडून जाळण्याचं काम केलं. गावगाड्यामध्ये अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार त्या सर्वच लोकांना भयभीत करून कोणी एखाद्या सोशल मीडियावर जर कोणी व्यक्त होत असेल तर अशा लोकांना मारहाण करण्याचं काम ह्या झुंडशाहीनं गुंडगिरीने केलं. परंतु त्यावेळी आपण शांत झोपलेलो होतो. परंतु आती झाल्यावर कुठलीही गोष्ट आपण थांबायचं नसतं. आता जरा आती होतोय. ज्या ओबीसींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तीनशे चाळीसव्या कलमातून एससी आणि एसटीच्या अगोदर आरक्षण दिलं, आरक्षण का दिलं? ज्या ओबीसींना ओबीसी मागास आहे, राजकीय दृष्ट्या मागास आहे, सामाजिक दृष्ट्या मागास आहे, म्हणून ओबीसींना राजकारणात आरक्षण देण्याचं ठरलं. आज राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या छप्पन हजार जागा, छप्पन हजार जागेवर ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण मिळत होतं, ज्यामध्ये ग्रामपंचायतचा सदस्य असेल, सरपंच असेल, पंचायत समिती सदस्य असेल, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषदेचा सदस्य, सभापती, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर या अशा छप्पन हजार जागा मिळत असताना त्या बांडगुळांच्या पोटात दुखायला, ज्यामध्ये सर्वच राज्यातील प्रस्थापित मराठा नेत्यांचं हे षडयंत्र आहे. जरांगे निमित्त मात्र आहे. जरांगेला समोर करून बारामतीचा करामती काका अतिशय जातीवादी, वय गेलंय पण सोय आली नाही. आजपर्यंत फुले शाहू आंबेडकरांच्या आपण त्याला म्हणत आलो आणि स्वतः शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे पाईक म्हणून घेतलं त्यांनी आणि त्यांनी जाती जातीत भांडणं लावण्याचं काम केलं. दोन हजार ज्या ज्यावेळी शरद पवारांची सत्ता महाराष्ट्रातून जाती त्या त्यावेळी शरद पवार महाराष्ट्र अशांत करण्याचं काम करतात.
दोन हजार चौदा ला सत्ता गेली आणि राज्यात कोपर्डीच्या नावाखाली मोर्चे काढून माझ्या एससी समाजाला जे अॅट्रॉसिटीचं कवच दिलेलं डॉक्टर बाबासाहेबांच्या आशीर्वादानं, ते कवच हिसकावून घेण्यासाठी त्या मोर्चामधून मागणी करण्याचा, अॅट्रॉसिटी रद्द करण्याची मागणी प्रत्येक मोर्चात केली. माझी एससी समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे, आपलं कोण परक कोण ओळखण्याची वेळ आली आहे. ज्या प्रस्थापित लोकांनी माझ्या एससी समाजाला पायाला पाठीमाग झाडू आणि फुंकायला मडकं दिलं, त्या लोकांनी या लोकांसोबत का राहावं? गाववाड्यामध्ये मारहाण केली एससी समाजाला, मायक्रो ओबीसींना मारहाण केली. आजपर्यंत आपण त्यांना ज्यांना मोठा भाऊ म्हणत आलो, यांनी आपल्याला आपला वापर करून गेला. आजपर्यंत यांचे आमदार, यांचे खासदार आपण निवडून दिले. आपल्या खांद्यावर हात टाकला, माझ्या घरी आला होता, माझ्या घरी पोत्यावर येऊन बसला होता, माझ्या मुलीच्या लग्नात आलता. एवढंच आपल्याला खुश करायचं ना. आपण वर्षानुवर्ष गेल्या सत्तर वर्षापेक्षा जास्त वेळापासून आपण यांना मतदान करत आलो, यांना प्रतिनिधित्व देतो प्रतिनिधित्व देत आलो. आणि ज्या या राज्यामध्ये यांच्याकडे साखर कारखाने, यांचे दूध डेरे, यांच्या सूतगिरण्या, यांच्या शिक्षण संस्था, यांच्या कॉलेज, यांचे बँका यांच्याकडं, आणि हे आरक्षण मागताय. गरीब मराठ्यांच्या आरक्षणाला आम्ही विरोध करत नाही, परंतु प्रस्थापित जर राजकीय आरक्षण हिसकावून घेण्याचं काम करत असतं तर आम्हाला विरोध केला पाहिजे, आपण बोललं पाहिजे. माझी समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे, आता तुम्हाला अनेक आमिष दाखवण्याचं काम करतील. आमदार येतील, माजी आमदार येतील, खासदार येतील, अनेक लोक तुमच्याकडे येतील. आणि ह्या लोकांनी काय केलंय, यांच्या घरात सुद्धा यांच्या पोराचं म्हणा, भावाचं म्हणा, बायकोचं म्हणा, कुणबी प्रमाणपत्र काढून ठेवलेलं आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी आम्ही परतूर तालुक्यामध्ये गेलो होतो सभेसाठी, तिथं पाहिलं एकेका गावामध्ये पंचवीस पंचवीस कुणबी प्रमाणपत्र काढण्याचं काम आता ह्या दोन सप्टेंबरचा काळा जी आर काढल्याच्या नंतर त्या गावामध्ये झालंय. त्या परतूरचा आमदार बबन लोणीकर त्यांनी स्वतःच्या मुलाचं आणि नातवाचं कुणबी प्रमाणपत्र काढून ठेवलंय. मग बाप जर आमदार असेल तर मुलाला कुणबी प्रमाणपत्राची काय गरज? आजा जर आमदार असेल तर नातवाला कुणबी प्रमाणपत्राची काय आवश्यकता आहे? परंतु तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेत जाण्यापासून रोखण्यासाठी हे मोठं षडयंत्र आहे. आपण सावध झालं पाहिजे. या मराठ्यांना शिक्षण आणि नोकरीच्या आरक्षणात कुठलाही रस नाही, त्यांना फक्त तुमचं स्थानिक स्वराज्य संस्थेतलं आरक्षण हिसकावून घ्यायचंय आणि राज्य सरकार याला बळी पडलंय. ज्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला वारंवार सांगितलं ओबीसी आमचा डीएनए, परंतु ओबीसी आमचा डीएनए म्हणणाऱ्या मुख्यमंत्री साहेबांचा डीएनए बदलला का की काय? कारण एखाद्या झुंडीच्या जोरावर, एखाद्याच्या दबावाला बळी पडून जर तुम्ही ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसत असाल तर बळीराम तात्यांनी सांगितल्याप्रमाणे ओबीसी सुद्धा आता भाजपला आणि कमळाला धक्का न लावता, ज्याप्रमाणे मुख्यमंत्री म्हणलाय म्हणतायत आम्ही ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण दिलंय, त्यांनी आम्हाला समोर येऊन सांगावं. आम्ही गाव खेड्यात जातोय, आम्ही बघतोय रातोरात कुणबी प्रमाणपत्र निघताय. निलंग लातूरमध्ये रेणापूर तालुक्यामध्ये सकाळी कुणबी प्रमाणपत्र काढायला टाकलं आणि अगदी संध्या अकराला टाकलं, संध्याकाळी सहाला कुणबी प्रमाणपत्र मिळतंय. आणि एरवी आपल्या लोकांना ओरिजिनल ओबीसी जर कुणबी प्रमाण ओबीसीचं प्रमाणपत्र काढायचं म्हटलं तर तुम्हाला सहा सहा महिने मिळत नाही. म्हणजे याच्यामध्ये पैशाचा सुद्धा गैरव्यवहार सुद्धा अधिकारी सुद्धा याच्यामध्ये आहेत. आम्ही वेळोवेळी याची श्वेतपत्रिका काढा म्हणून मागणी केली. लोकनेते आदरणीय पंकजाताईने सुद्धा मागणी केली की जे गेल्या दोन वर्षामध्ये अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख बोगस नोंदी मार्फत कुणबी प्रमाणपत्र वाटप झाले याची श्वेतपत्रिका काढली पाहिजे, परंतु राज्य सरकारचं याकडे दुर्लक्ष आहे.